कोमट पाण्यात हिंग टाकून सेवन करण्याचे फायदे। बीपी, पचन समस्या, थकवा यांना करा कायमचं बाय बाय. मंडळी, किचनमध्ये हिंगाचा वापर वेगवेगळ्या पदार्थांमध्ये केला जातो. याने पदार्थांची टेस्ट तर वाढतेच, सोबतच आरोग्याला अनेक फायदे मिळतात. कोमट पाण्यात हिंग टाकून पिणे हा एक नॅचरल उपाय असून शरीरातील अनेक समस्या दूर करण्यास मदत मिळते. चला तर मग जाणून घेऊया कसं करावं याचं सेवन आणि काय मिळतात याचे फायदे. तर नंबर एक आहे, पचनतंत्र सुधारतं. हिंगाचा जास्त फायदा पचनतंत्राला मिळतो. कोमट पाण्यात हिंग टाकून सेवन केल्याने अपचन, गॅस आणि पोटात जडपणा वाटणे या समस्या दूर होतात. तसेच ॲसिडिटीची समस्या देखील होत नाही. इतकंच नाही तर पोटातील सूजही याने कमी होते. ज्यांना नेहमीच पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेची समस्या होते त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय रामबाण ठरतो. नंबर दोन, गॅस्ट्रिक समस्या. ही समस्या दूर करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे. जर पोटात नेहमीच गॅस होत असेल किंवा सूज असेल तर कोमट पाण्यात हिंग टाकून सेवन करावं. या समस्या काही दिवसात दूर होतील. याने पोटातील अतिरिक्त गॅस बाहेर निघतो. नंबर तीन, उचकी रोखण्यास फायदेशीर. जर सतत उचक्या लागत असेल तर कोमट पाण्यात हिंग टाकून सेवन केल्यास आराम मिळेल. हिंगाच्या सेवनाने उचकी लगेच बंद होईल, कारण याने तांत्रिक तंत्र शांत होतं आणि घशाच्या मांसपेशींना आराम मिळतो. चार, बद्धकोष्ठतेची समस्या. कोमट पाण्यात चिमूटभर हिंग टाकून सेवन केल्यास आतड्यांची कार्यक्षमता वाढते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. नंबर पाच, थकवा आणि कमजोरी. जर सतत थकवा आणि कमजोरी जाणवत असेल तर कोमट पाण्यात चिमूटभर हिंग टाकून सेवन केल्यास एनर्जी मिळेल आणि पोटाचं आरोग्य चांगलं राहील. पोटासंबंधी समस्या दूर राहिल्यास आजारांचा धोकाही कमी होतो. नंबर सहा, शरीरात रक्त वाढतं. हिंगात आयर्न भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यास मदत मिळते. कोमट पाण्यात चिमूटभर हिंग टाकून सेवन केल्यास हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं आणि शरीरात रक्त वाढतं. नंबर सात, हाय ब्लड प्रेशर कंट्रोल. हिंगाचं सेवन केल्याने हाय ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत मिळते. याने ब्लड वेसल्स म्हणजेच रक्तवाहिन्या लवचिक होतात, ज्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. चला तर मग आता जाणून घेऊया की हे हिंगाचं पाणी सेवन करण्याची पद्धत कशी. तर कोमट पाण्यात चिमूटभर हिंग टाका आणि चांगलं मिक्स करा. रोज सकाळी रिकाम्या पोटी या पाण्याचं सेवन केल्यास अधिक फायदा मिळेल. सुरुवातीला हिंगाचं प्रमाण कमी ठेवा. हिंग जास्त घ्याल तर समस्या होऊ शकते. हिंगाचे अनेक फायदे असले तरी याच्या जास्त सेवनाने नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे योग्य ती काळजी घ्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तर मंडळी, हे होते कोमट पाण्यामध्ये हिंग टाकून सेवन करण्याचे फायदे. आपल्या आरोग्याला याचे अनेक फायदे होतात. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने या हिंगाचं सेवन करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.